नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपले स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाची जल्लोषात प्रतिष्ठापना, राज्यभर उत्साहाचं वातावरण. रेल्वेचे प्रलंबित प्रकल्प तातडीने मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकास कंपनीची स्थापना करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर आता गावंही होणार स्मार्ट. श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 10 नव्या छोट्या बँकांना रिझर्व्ह बँकेची तत्वतः मंजुरी. आणि आज 67व्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुक्तीवीरांना अभिवादन. नमस्कार. बातम्या विस्ताराने. आज भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. आबालवृद्धांच्या लाडक्या गणरायाचं आज सर्वत्र आगमन होत आहे. विघ्नहर्त्याच्या स्वागताकरता राज्यभर उत्साहाचं वातावरण असून प्रशासन यंत्रणाही सज्ज आहे. श्री गणरायासाठी रांगोळ्या, आकर्षक आरास, रोषणाई, फुलांची तोरणं, सुगंधी उदबत्त्या, उकडीचे मोदक, दुर्वा शमीपत्रांचे हार यांची जय्यत तयारी झाली आहे. मंडप सजले आहेत. 1.5 दिवसांपासून ते 21 दिवसांपर्यंत बाप्पाचं या उत्सवाच्या दरम्यान वास्तव्य असतं. या काळात संपूर्ण राज्य गणरायाच्या भक्तीत रंगून जातं. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा सुरू केली. आज संपूर्ण राज्यभर साजरं होणारं हे गणेशोत्सव सामाजिक एकोप्याचं दर्शन घडवतात. कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांकरता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी रायगड जिल्हा प्रशासनाचे सर्वतोपरी प्रयत्न आहेत. येत्या 10 दिवसात या मार्गावरची रहदारी वाढणार असल्याने कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी विशेष खबरदारी घेण्यात येत आहे.
मुंबई गोवा महामार्गावर ट्रॅफिकचे अडथळा होऊ नये, गणेश भक्ताला कोणताही त्रास होऊ नये याच्या अनुषंगाने आम्ही 3 DYSP, 3 PI आणि जवळपास 20 अधिकारी आणि 200 कर्मचारी यांचा बंदोबस्त लावण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आमचे क्रेन्स, ॲम्ब्युलन्स तसेच वाहतूक मदत केंद्र इत्यादीचे व्यवस्था आणि नियोजन झालेलं आहे. यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणातून ट्रॅफिक हे डायव्हर्ट करण्यात येणार असून यावेळेस आम्ही 12 वेगळे वेगळे पॉईंट्सवर 24 CCTV जे आहे या गणेशोत्सव दरम्यान लावण्यात आलेले आहे.
गणेशोत्सवाच्या काळात एसटीकडूनही जादा बसेस सोडल्या जातात. तसंच खासगी वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून या मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. राज्यातील रेल्वेचे विविध प्रलंबित प्रकल्प तातडीने मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकास कंपनीची स्थापना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य सरकारने घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत रेल्वे प्रकल्प आढावा बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला असून 3 महिन्यात याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. तसंच मुंबईत उपनगरी स्थानकातील फलाटांची उंची वाढवण्याचं काम मार्च 2018 पर्यंत पूर्ण करण्यात येणार असून जानेवारी 2016 पासून वातानुकूलित लोकल मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. या बैठकीला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. 1965 सालच्या युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचा सुवर्णमहोत्सव देश साजरा करत आहे. या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत राजपथ इथे शौर्यांजली प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या प्रदर्शनाला भेट देणार आहेत. या युद्धात भारतीय लष्कराने अतुलनीय शौर्य आणि बलिदानाची नवी गाथा लिहिली आणि देशाची मान उंचावली. या युद्धात अतुलनीय कामगिरी करणारे पुणा हॉर्सचे commanding officer lieutenant colonel AB Tarapore यांना सियालकोटच्या युद्धात अतुलनीय शौर्यासाठी मरणोत्तर परमवीर चक्राने सन्मानित करण्यात आलं होतं. घनघोर युद्ध होऊन भारतीय सैन्याला विजय मिळाला, मात्र लेफ्टनंट कर्नल तारापोर या युद्धात शहीद झाले. या शूरवीराला मानाचा मुजरा. ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलून गावांना आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाला काल केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर देशातल्या गावांना या अभियानाअंतर्गत स्मार्ट गावं होण्यासाठी हा प्रयत्न आहे. उद्यमशीलता वाढवून आणि सरकारी खासगी मदतीने गावांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यात येईल. या अभियानासाठी केंद्र सरकार 5142 कोटी रुपये खर्च करणार आहे. या अभियानाअंतर्गत येत्या 3 वर्षात गावाचे 300 समेह विकसित करण्यात येतील. गेल्या महिन्यात पेमेंट बँकांना प्राथमिक मंजुरी दिल्यानंतर छोटे शेतकरी आणि कुटीरोद्योगांना प्राथमिक बँक सेवा उपलब्ध करून देण्यासाठी रिझर्व्ह बँकेने 10 वित्त संस्थांना छोटा बँका स्थापन करण्याची तत्वतः मंजुरी दिली आहे. मंजुरी मिळालेल्या वित्तीय संस्थांमध्ये नवी मुंबईच्या वित्त संस्थेचा समावेश आहे. अर्जदार वित्त संस्थांनी येत्या 1.5 वर्षात सर्व पात्रता पूर्ण केल्यावर त्यांना छोट्या बँका सुरू करण्याचा अंतिम परवाना दिला जाणार आहे. तोपर्यंत त्यांना बँकिंग व्यवसाय सुरू करता येणार नाही. ही मंजुरी देण्यासाठी रिझर्व्ह बँकांनी 3 स्वतंत्र समित्यांची नेमणूक केली होती. ही मंजुरी येत्या 18 महिन्यांपर्यंत वैध राहणार आहे. या काळात संबंधित मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करून बँक स्थापन करण्यासाठी या वित्तीय संस्था तयारी करतील.
मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा आज 67वा वर्धापन दिन आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामानिमित्त राज्यातल्या आणि विशेषतः मराठवाड्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत आणि या लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीरांना राज्यपालांनी आदरांजली वाहिली आहे. निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी अनेकांनी महत्त्वपूर्ण योगदान देत हौतात्म्य पत्करलं. मराठवाड्यातल्या अनेक लोकांनी या लढ्याचं नेतृत्व केलं. मराठवाडा मुक्तीसंग्रामानिमित्त अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येत आहे. लोकमान्य टिळकांनी 125 वर्षांपूर्वी राजकीय उद्बोधन, सामाजिक प्रबोधन आणि एकोप्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. गणेशोत्सवाच्या स्वरूपात काळानुरूप बदल होणं अपेक्षितच होतं. स्थित्यंतराच्या काळात अनेक व्यक्तिमत्व घडवणारे, अनेकांच्या आयुष्याला दिशा देणारे सांस्कृतिक कार्यक्रम मात्र काहीसे हरवले.
समाज प्रबोधन व्हावं, एकोपा वाढावा यासाठी घरापुरताच मर्यादित असणारा गणेशोत्सव लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सार्वजनिक केला. कालांतरानं मुंबई पुण्यासारख्या शहरात गल्ली गल्लीत सार्वजनिक गणेशोत्सवाला उधाण आलं. गेल्या 125 वर्षात राजकीय सामाजिक स्थित्यंतर या गणेशोत्सवानं अनुभवली. मात्र आताच्या आणि पूर्वीच्या गणेशोत्सवाच्या स्वरूपात मोठा फरक जाणवतो. गणेशोत्सव आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे समीकरण पूर्वी ठरलेलं असायचं. अगदी कीर्तनापासून विविध स्पर्धांपर्यंत अनेक उपक्रम राबवले जायचे. यातून समाजमनावर अनेक सकारात्मक गोष्टी बिंबवल्या जायच्या. अगदी आचार्य अत्रे, पु ल देशपांडे तसंच कलाक्षेत्रातले अनेक कलाकार या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात सहभागी होत असत. गणेशोत्सवातल्या या उपक्रमाच्या माध्यमातूनच समाजातली अनेक व्यक्तिमत्व घडली, अनेकाच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली. अनेक अर्थानं समाजाची ताकद असलेले हे सांस्कृतिक कार्यक्रम आता तुरळक ठिकाणी होताना दिसतात. याची जागा आता कर्णकर्कश डॉल्बी साऊंडनं घेतलीय. तर गणेशोत्सवाचं व्यावसायिकीकरण होताना राजकीय नेते, सेलिब्रिटी, डीजे या सगळ्यात गणेशोत्सवाचा सांस्कृतिक भाग हरवत चाललाय. गणेशोत्सवाची खऱ्या अर्थानं शोभा वाढवणारे हे सांस्कृतिक कार्यक्रम कोणत्या पातळीवर जात आहेत? याला बदललेली जीवनशैली आणि गणेशोत्सव मंडळांचं अर्थकारण जबाबदार आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतच राहतील. टिळकांच्या संकल्पनेतला गणेशोत्सव साजरा करताना गणेशोत्सवातल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना पूर्वीचं वैभव प्राप्त करून देणं ही गणेशोत्सव मंडळांप्रमाणेच सामान्यांची जबाबदारी नाही का?
मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी 5% आरक्षण गरजेचं आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष जलालुद्दीन सय्यद यांनी काल सोलापूरमध्ये व्यक्त केलं. पक्षाने आयोजित केलेल्या मुस्लिम आरक्षण परिषदेत ते बोलत होते. अनेक आयोगांनी शिफारस केलेली असली तरीही अद्याप मुस्लिमांना आरक्षण मिळालेलं नाही, हे देशाचं दुर्दैव असल्याचं त्यांनी सांगितलं. या मागणीच्या पाठपुराव्यासाठी राज्यभर स्वाक्षरी मोहीमही राबवली जाणार आहे. देशात काल श्रमिक शिक्षण दिवस साजरा झाला. या निमित्ताने श्रमिक शिक्षण मंडळातर्फे मुंबईतही एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कंपन्या आणि विविध आस्थापनांमधले कर्मचारी उपस्थित होते. आधुनिक प्रशिक्षण व्यवस्थेचा उपयोग करून भारतातील सर्व संघटित आणि असंघटित कामगारांना प्रशिक्षण देऊन त्यांची कार्यक्षमता वाढवण्याचं केंद्रीय श्रमिक शिक्षण मंडळाचं उद्दिष्ट आहे. शहरं स्मार्ट बनवण्यासाठी प्रशासन पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांचे सचिव मिलिंद म्हैसकर यांनी काल सोलापुरात केलं. राज्यातील 10 स्मार्ट सिटीजमध्ये समावेश करण्यात आलेल्या सोलापूर शहराचे ते पालक सचिव असून स्मार्ट सिटीबद्दल जनतेची मतं जाणून घेण्यासाठी ते सोलापुरात आले होते. त्यांच्यासोबत राज्याच्या नगरविकास सचिव मनीषा म्हैसकर याही होत्या. नागरिकांनी आपला कर वेळेत भरून प्रशासनाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं आणि प्रशासनाने देखील आपला पैसा सत्कारणी लागतोय असा विश्वास नागरिकांना द्यावा, असं मनीषा म्हैसकर यावेळी आयोजित जनसंवादात म्हणाल्या. जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे, सोलापूर महापालिका आयुक्त विजय पाटील, महापौर सुशीला अबुटे, आमदार सुभाष देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नागपूर मेट्रो रेल्वेच्या प्रकल्पाला आर्थिक व्यवहार विभागांची संमती मिळाली असून यासाठी 3700 करोड रुपये कर्जाच्या स्वरूपात KFC जर्मनीकडून प्राप्त होणार असल्याची माहिती नागपूर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक ब्रजेश दीक्षित यांनी दिली. नागपुरात काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या प्रकल्पाच्या करारावर लवकरच स्वाक्षरी करण्यात येणार असून यासाठीचा उर्वरित 130 दशलक्ष एवढा निधी फ्रान्सकडून AFDकडून मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या मेट्रो प्रकल्पाचं काम अतिशय आव्हानात्मक असून 2018 पर्यंत नागपूर मेट्रो रेल्वेचं काम पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती ब्रजेश दीक्षित यांनी यावेळी दिली.
देशात अपुरा पाऊस आणि दुष्काळ सदृश स्थितीमुळे चालू आर्थिक वर्षाच्या खरीप मोसमातला अन्नधान्य उत्पादनात 1.78% घट होईल असा प्राथमिक अंदाज केंद्रीय कृषी मंत्रालयाने वर्तवला आहे. आतापर्यंत पावसाची तूट 15% गेली आहे. त्यामुळे सलग चौथ्या वर्षी खरीप मोसमातला भात, जाडभरड धान्य तसंच कडधान्याच्या उत्पादनात घट होण्याची चिन्ह आहेत. मात्र तेलबियांच्या उत्पादनात 1.57% वाढ होण्याचा अंदाज आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयातर्फे अंतिम अंदाज वर्तवण्यापूर्वी 4 अंदाज जाहीर केले जातात. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे. त्यामुळे कडधान्य उत्पादनात वाढ होऊ शकते असं केंद्रीय कृषी सचिव सिराज हुसेन यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. मुंबई दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक आणि सिडको या राज्य सरकारच्या मालकीच्या महामंडळाचे माजी मुख्य जनसंपर्क अधिकारी बुद्धभूषण गायकवाड यांचं आज मुलुंड इथल्या फोर्टिस रुग्णालयात मूत्रपिंडाच्या आजाराने निधन झालं. ते 52 वर्षांचे होते. दूरदर्शनवर सुमारे 2 दशकं त्यांनी वृत्तनिवेदन केलं. ख्यातनाम साहित्यिक राजा राजवाडे यांच्यासोबत त्यांनी जनसंपर्क अधिकारी म्हणून सिडकोमध्ये आपली कारकीर्द सुरू केली होती. गेल्या काही वर्षांपासून ते आजारी होते. कर्करोगातून बरं झाल्यानंतर त्यांना मूत्रपिंडाचा विकार जडला. फोर्टिस रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. 55व्या राष्ट्रीय खुल्या ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धेत रेल्वेच्या मनप्रीत कौरनं गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक मिळवलं आहे. मनप्रीतनं काल दुसऱ्या फेरीत 17.96 मीटर अंतरावरून गोळाफेक करत सुवर्णपदकाला गवसणी घातली. त्यामुळे मनप्रीत कौर पुढच्या वर्षी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. मनप्रीत आपल्या 6व्या पदकासह 18 वर्षांपूर्वीचा विक्रम मोडीत काढत आहे. हवामान. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात गणरायाची प्रतिष्ठापना, राज्यभर उत्साहाचं वातावरण. रेल्वेचे प्रलंबित प्रकल्प तातडीने मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकास कंपनीची स्थापना करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर आता गावही होणार स्मार्ट. श्यामाप्रसाद मुखर्जी रुर्बन अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 10 नव्या छोट्या बँकांना रिझर्व्ह बँकेची तत्वतः मंजुरी. आज 67व्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुक्तिवीरांना अभिवादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.